दरवर्षी मकर संक्रांतीला तुम्ही तिळगुळ बनवता. या वर्षी मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तिचं नाव आहे रेवडी. नक्की बनवायची कशी, चला बघूया. रेवडी बनवण्यासाठी घेतलेला साहित्य: एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. काही लोक साखर वापरतात किंवा बाजारात जी मिळते ती साखरेपासून बनवतात. आपण घरगुती बनवणार आहे म्हणून मी गुळापासून बनवते. आता आपण तूप घेतलाय एक चमचा आणि आपल्याला थोडासा चवीपुरता मीठ लागणार आहे. आता आपण गॅसवर एक कढई गरम करीत ठेवणार आहे. आपली कढई आता गरम झालेली आहे. आपण तीळ आहेत ना त्याच्यात भाजून घेऊ. हे बघा, मी तीळ घालून घेते आणि ते भाजून घेते. तीळ भाजताना गॅस नेहमी कमीच ठेवायचा आणि भांडा आहे ना तो जाड बुडाचा घ्यायचा. जर तुम्हाला तिलाचे लाडू किंवा चिक्की अजून काही बनवायचे असेल तर खाली लिंक दिलेले ते तुम्ही जाऊन बघू शकता. तीळ आहेत ना आपल्याला कलर बदलेपर्यंत भाजायचं आहे, पण आपल्याला ते करपून नाही द्यायचं, म्हणून सतत त्यांना हलवत राहायचं आहे. आपलं तीळ आहे ना त्यांचा आता कलर बदललाय, ते भाजून झालेले आहेत. आपण आता काढून घेऊ. आपली कढई गरम आहे, त्याच्यात मी गूळ घालून घेते. आता आपला गूळ करपू नये म्हणून मी थोडासा पाणी घालते. आपल्याला गूळ आहे ना आता पूर्ण असा वितळून घ्यायचा आहे. आता मी गॅस फास्ट केलाय आणि गूळ आहे ना आपल्याला असा एकदम पातळ करून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाची तिसरी चाचणी बनवून घ्यायची आहे, तर त्यासाठी आपल्याला गूळ आहे ना तो चेक करण्यासाठी एक वाटीत पाणी ठेवायचं आहे बाजूला. गूळ कसा चेक करायचा तो मी तुम्हाला पुढे दाखवते. आपण आता हे वाटीमध्ये ना चाचणी चेक करू. पाण्यात आहे ना आपण असं दोन थेंब टाकून बघायचे. हे बघा, अजून आपली चाचणी झालेली नाही. अशी एक ताड आले म्हणजे पहिली हे झाले, टेप झाले. गूळ आहे ना एकदम बारीक गॅसवरच करा आणि चेक करताना पण एकदम स्लोच ठेवा. गूळ आहे ना करपतो. हे बघा, आपण आता परत चेक करून बघू. गूळ आहे ना आपला एकदम कडक झालाय. मी आता तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, असा कडक झाला. आता आपण बंद केला गॅस. आता आपण त्याच्यात तूप घालून घेऊ. तुपामुळे त्याला एकदम चांगले शायनिंग येते. तीळ घालून घेऊ. मी थोडेसे वाटीत काढून ठेवलेत, बाकीचे तीळ त्याच्यात घालून घेते. हे बघा, आपण आता गॅस बंद केलाय. आता यात आपण मिक्स करून घेऊ. हे आता मिक्स झाली. आपण आता ताट्यात काढून घेणार आहे. हे बघा, आपण जे ताट्यात त्याला काढून घेणार आहे ना त्याला मी तूप लावून घेते. आता मी याच्यात काढून घेते.
मी मीठ घालायची विसरली होती, तो आता मी घालून घेतला. गरम आहे, आपण असं चमच्याने थोडासा थंड करून घेऊ. हे ना गरम गरमच बनवायला लागतो, त्यासाठी तुम्ही थोडंच घ्या आणि थोडंच बनवा. पाहिजे तर पुन्हा गूळ टाकून पुन्हा बनवा. तुम्हाला कोण जोडीला असेल बनवायला तर थोडासा जास्त बनवा, नाहीतर कमीच बनवा एकटा बनवायला असेल तर. हे बघा, हे साधारण आहे ना असा गरम आहे, चटका लागतो पण कमी लागतो. आता आपल्याला ना याच्यात असे तेल आपण काढून ठेवलेले ते तेल वरून टाकायचे आहेत आणि याला असे लावून घ्यायचे. जास्त थंड झालं तर आपल्याला बनवता येत नाही, म्हणून मी तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकता. हे बघा, मी असा लाडू बनवला आणि त्याला असा दाबला, असा चपट्या आकाराचा बनवला. आता आपण तीळ येत नाही घेतलेले, त्याच्यात असं त्याला लावून घेणार आहे. आता अशाच मी तुम्हाला जशा बाजारात असतात ना गोल गोल आणि लांब, ते सुद्धा मी तुम्हाला दोन तीन बनवून दाखवते. हे बघा, हे मी तीळ लावलेत. बाजारामध्ये जे असतात ते साखरेचे असतात म्हणून ते सफेद दिसतात आणि एकदम कडक होतात. आपण गूळ वापरलाय म्हणून ते तुम्हाला असे दिसतात. मी आता सगळे बनवून ना आपण तीळ लावून दाखवते. तुम्ही बघू शकता आपली रेवडी बनवून तयार आहे. ही बघा, जशी बाजारात असते ना तशीच झाले, फक्त बाजारात साखरेची असते म्हणून ती सफेद असते. आपण गुळाची बनवले म्हणून तिचा कलर असा आहे. आता मी दुसऱ्या एक शेप मध्ये बनवले, ती पण तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्हाला जो शेप आवडेल तो शेप तुम्ही बनवू शकता. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, आपली रेवडी मस्त झाले. आता येणाऱ्या संक्रांतीला तुम्ही अशी रेवडी बनवा आणि सगळ्यांना खायला द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.